नमस्ते, आज आपण पाहणार आहोत कोनाचे प्रकार. शून्य कोन. शून्य कोनाचे माप शून्य अंश असते. लघु कोन. लघु कोनाचे माप नव्वद अंश पेक्षा कमी असते. काटकोन. काटकोनाचे माप नव्वद अंश असते. विशाल कोन. विशाल कोनाचे माप नव्वद अंश पेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी अंश पेक्षा कमी. सरळ कोन. सरळ कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते. प्रविशाल कोन. प्रविशाल कोनाचे माप एकशे ऐंशी अंश पेक्षा जास्त, तीनशे साठ अंश पेक्षा कमी असते. पूर्ण कोन. पूर्ण कोनाचे माप तीनशे साठ अंश असते. असे हे कोनाचे प्रकार आहेत. चला तर तयार करूया शून्य कोन. हा झाला शून्य कोन. शून्य कोनाचे माप शून्य अंश. चला तर पाहूया लघु कोन. हा आहे लघु कोन. लघु कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा कमी असते. चला तर करूया काटकोन. हा आहे काटकोन. काटकोनाचे माप नव्वद अंश असते. तर करूया विशाल कोन. हा आहे विशाल कोन. विशाल कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी अंश पेक्षा कमी असते. चला तर करूया सरळ कोन. हा आहे सरळ कोन. सरळ कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते. चला तर करूया प- प्रविशाल कोन. चला तर करूया प्रविशाल कोन. हा आहे प्रविशाल कोन. प्रविशाल कोनाचे माप एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आणि तीनशे साठ अंशापेक्षा कमी. चला तर करूया पूर्ण कोन. हा आहे पूर्ण कोन. पूर्ण कोनाचे माप तीनशे साठ अंश असते.